आमदार महोदय या ठिकाणी करणार आहे. आणि ह्या अगोदरच्या ज्या तीन बाबी शिथिल झालेल्या आहेत किंवा त्या ठिकाणी त्याचे पत्र त्या ठिकाणी आज किंवा उद्या या ठिकाणी निघणार आहे, म्हणून त्या बांधवांना या ठिकाणी न्याय मिळवून देण्याचं काम या ठिकाणी मुक्ता महाराष्ट्र मराठी शाळा शिक्षक संघटनेच्या वतीनं करण्यात आलेलं आहे. त्याचबरोबर हे सर्व श्रेय माननीय श्रीकांतजी देशपांडे साहेब, आमदार सावंत साहेब, आमदार बाळाराम पाटील साहेब यांना या ठिकाणी प्रदान करण्यात आलं आहे. एवढं बोलतो आणि या ठिकाणी थांबतो. पाच फेब्रुवारी दोन हजार एकोणीसच्या ठिय्या आंदोलनाचा या ठिकाणी आज फलित या ठिकाणी पाहायला या ठिकाणी मिळणार मिळणार आहे. पाच फेब्रुवारीला माननीय शिक्षक आमदार देशपांडे साहेब, माननीय शिक्षक आमदार बाळाराम पाटील साहेब, माननीय शिक्षक आमदार सावंत साहेब यांच्या नेतृत्वाखाली ठिय्या आंदोलन करण्यात आलं. आणि हे ठिय्या आंदोलन प्रश्न क्रमांक एक होता की एक आणि दोन जुलै ह्या ज्या काही वीस टक्के अनुदान पात्र शाळा आहेत त्या अनुदान पात्र शाळेतल्या शिक्षकांना संच मान्यतेच्या मंजूर पदांना त्या ठिकाणी अनुदान देव त्या ठिकाणी द्यायला पाहिजेत, ही मागणी त्या ठिकाणी होती. त्याचबरोबर एक आणि दोन जुलै दोन हजार सोळा वीस टक्के अनुदान प्राप्त शाळेतील शेवटच्या विद्या शेवटच्या वर्गातील विद्यार्थी संख्या सतरा अठराची जर कमी असेल तर त्या ठिकाणी अनुदान त्या ठिकाणी ते दिलेलं नाही, म्हणून सोळा सतराची विद्यार्थी संख्या गृहीत धरावी आणि त्यांना तात्काळ या ठिकाणी वीस टक्के अनुदान द्यावं. तिसरी मागणी होती की एक आणि दोन जुलैमध्ये ज्या काही मूल्यांकन जिल्हा मूल्यांकन शिफारस केलेल्या शाळा नव्हत्या त्यांचं त्या ठिकाणी नानल मॅडमनी पत्र काढलं आणि पत्र काढून संबंधित शिक्षण अधिकारी आणि उपसंचालक यांनी जिल्हा मूल्यांकन समिती गठीत करून त्या शाळा त्या ठिकाणी पात्र केलेल्या आहेत. त्या पात्र शाळांना तात्काळ वेतन या ठिकाणी द्यावं अशी आमची मागणी होती. आणि ह्या तिन्ही मागणीचं पत्र या ठिकाणी आज किंवा उद्या या ठिकाणी व्हॉट्सअपवर आपणा सर्वांकडे त्या ठिकाणी येईल. त्याचबरोबर महत्त्वाची मागणी ही होती की अघोषित शाळा मुंबई स्तरावरील लवकरात लवकर कॅबिनेटमध्ये येऊन वीस टक्के अनुदानासह त्या ठिकाणी घोषित कराव्यात. आणि ही फाईल या ठिकाणी आज माननीय श्रीकांतजी देशपांडे साहेब शिक्षक आमदार विनानुदानित अंशतः विनानुदानित शिक्षकांचे दैवत यांनी या यांच्या पुढाकाराने या ठिकाणी ती फाईल गेलेली आहे. त्याचबरोबर एक आणि दोन जुलै शाळेंना अधिकच्या टप्प्यासाठीचा तो काही कॅबिनेट नोट आहे, कॅबिनेट फाईल आहे, ती सुद्धा अधिकच्या टप्प्यासाठी चाळीस साठ ऐंशी शंभर असा लागणारा जो निधी आहे तशी फाईल या ठिकाणी आज माननीय श्रीकांतजी देशपांडे साहेब यांच्या पुढाकाराने या ठिकाणी ती गेलेली आहे. त्याचबरोबर उच्च माध्यमिक शाळेच्याही बाबतीत या ठिकाणी लवकरच यांनाही त्या ठिकाणी वीस टक्के अनुदान निधीसहित घोषित करण्याकरता या ठिकाणी पाठपुरावा करण्यात आला आणि सोळाशे अठ्ठावीस शाळांना सुद्धा अधिकचा टप्पा या ठिकाणी मिळावा म्हणून अगोदरच कॅबिनेट नोट त्या ठिकाणी गेलेली आहे. त्याचबरोबर आज माननीय श्रीकांतजी देशपांडे साहेब, माननीय शिक्षण मंत्री विनोदजी तावडे साहेब यांच्या बंगल्यावर सेवा सदनला गेले आणि महत्त्वाचा प्रश्न, आता एकच प्रश्न राहिलेला आहे, त्या प्रश्नाला त्या ठिकाणी हात घातला. माननीय शिक्षण मंत्री विनोदजी तावडे साहेब यांनी सांगितलं, जे विनानुदानित आणि अंशतः विनानुदानित अतिरिक्त शिक्षक आहे त्या अतिरिक्त शिक्षकांना त्या शाळेमध्ये तीन वर्ष जर विद्यार्थी वाढत असेल तर त्यांना त्या ठिकाणी तीन वर्ष विद्यार्थी वाढल्यानंतर वाढत असेल तर त्यांना त्या ठिकाणी तिथंच कायम केलं जाईल आणि त्यांची पगार त्या ठिकाणी सुरू होईल. त्याचबरोबर पुण्या स्तरावरील, पुणे संचालक स्तरावर ज्या काही प्राथमिक माध्यमिक ज्या शाळा आहे, ज्या आता या ठिकाणी सर्व तपासणी होऊन त्या पात्र शाळा आहे आणि ज्या अपात्र झालेल्या आहेत त्याच्या त्रुटी कळवावेत आणि त्या शाळा मुंबई स्तरावर या ठिकाणी वीस टक्के निधीसहित घोषित करण्याकरता मुक्ता महाराष्ट्र मराठी शाळा शिक्षक संघटनेच्या वतीनं या ठिकाणी आजपासून अन्नत्याग आंदोलन सुरू केलेलं आहे. या आंदोलनाचं नेतृत्व माननीय श्रीकांतजी देशपांडे साहेब, सावंत साहेब आणि बाळाराम पाटील साहेब यांच्या.